हा आहे गांडूळ खत. तर का चहाची पत्ती कशी असते तसा हा गांडूळ खत आहे. तर हे झाडाला वापरायचा असतो. आणि यामध्ये जे गांडूळ आहेत ना, ती गांडूळ आपण दुसऱ्या पॉटमध्ये टाकणार आहोत. छोटे छोटे आहेत उगं. तर सुंदर असा वर्मी कंपोस्ट तयार झालेला आहे आपला. आणि यामध्ये आहेत गांडूळ, हो का, असलं असतात गांडूळ. तर हे दुसऱ्या पॉटमध्ये टाकायचे, कारण यामधले ना आता यामधलं शेण संपलेलं आहे खायचं त्यांचं. तर ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये आता शेण आपण भरलेलं आहे ह्याच्यामध्ये, आणि ते गांडूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणता गांडुळाची वाढ होते आणि आपल्याला असं मस्तपैकी खत पण तयार भेटतो. खाली भरपूर आहे ते का. आपण आपल्या झाडांना वर्मी कंपोस्ट वापरला ना, त्यामुळे फळं व फुलं आणि बिनरोगी फळं भाजी आपल्याला मस्तपैकी भेटतात. तर असा खाऊन बारीक बारीक गांडूळ खत बनविलेला आहे गांडुळाने. त्याला हिंदीमध्ये केचवे म्हणतात, तर मराठीमध्ये गांडूळ म्हणतात. तर बारीक बारीक पिल्ले पण आहेत गांडुळांचे आणि त्यांचे अंडे पण आहेत गांडुळाचे मध्ये. आता हे जे शेण आहे ना, तर हे शेण खाऊन का तिथं असं गांडूळ खत बनवितात. गांडूळ खताला वर्मी कंपोस्ट पण म्हणतात.
तर खूप छान असे गांडुळाचे पिल्ले पण आहेत. मी पूर्ण झाडाला टाकून घेणार आहे गांडूळ खत. अगोदर ह्याच्यामधले सगळे काढून घ्यायचे गांडूळ, नंतर टाकायचं. आजकालचं काल ना फवारणीच्या जास्त वापरामुळं ना खूप माणसाला रोगराई वाढलेली आहे आणि हॉस्पिटल तर खचाखच असे भरून चाललेले आहेत. कारण का तर कोणतंच अन्न आपलं शुद्ध राहिलेलं नाही. पण पूर्वी ना हे असे वापरायचे, आपले घरचा खत वापरायचे, शेणखत वापरायचे, गांडूळ खत वापरायचे, त्यामुळे कसल्याच बिमाऱ्या नव्हत्या. परंतु आता ना ह्या बिमाऱ्या जास्त वाढत चाललेल्या आहेत, कारण अन्न शुद्ध नाही, सगळं भेसळ निघालेलं आहे, त्यामुळे आजार पण जास्त वाढलेले आहेत. माणसाला जास्त आजकाल कॅन्सर व्हायला, डायबिटीज, बी पी, शुगर सगळे आजार माणसाला व्हायले. तर केवळ आणि केवळ हे सगळं भेसळमुळं होत आहे असं. तर आपलं जुनं ते सोनं मस्तपैकी नैसर्गिक नैसर्गिक खत वापरायचं आणि मस्तपैकी भाजीपाला घ्यायचा घरच्या घरी. टमाटे, कांदे, लसूण, वांगे. तर हा खूप छान असा वर्मी कंपोस्ट बारीक बारीक झालेला आहे. तर मी हे झाडाला टाकून घेणार आहे. यामुळे ना फळं आणि फूल आणि झाडाची वाढ भरपूर प्रमाणात होते ह्या खतामुळं. म्हणजे त्याला पोषक असे तत्व सगळे ह्याच्यामधून भेटले जातात. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.